आहे ना, या जिल्ह्यामध्ये अनेक मोठे नेते होऊन गेलेले आहेत ज्यांनी संस्कृती जपली, विचार जपले. पण आत्ताच्या काळामध्ये आपण बघितले इथले काही आमदार आहेत, नवीन नवीन आमदार झालेले आहेत, ते एका बेंटेक्सच्या सोन्यासारखं, म्हणजे जसं सोनं खोटं असतं तशा पद्धतीने खालच्या लेवलला जाऊन मोठ्या नेत्यांवर तुम्ही टीका करत असाल हे योग्य नाही. चंद्रकांतदादा पाटील साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर भाजपचे प्रामाणिक, आर एस एसचे प्रामाणिक, कार्य विचार वेगळा असला तरी प्रामाणिक ते राहिलेले आहेत आणि आज त्या पक्षाबरोबर आहेत, मोठे नेते आहेत. त्यामुळे त्यांना मी विनंती केली, तुमच्या पक्षातल्या बेंटेक्सच्या सोन्याला जरा तुम्ही सांभाळा. आता झालं या सांगलीमध्ये तर एक लातूरचे कुठले तरी आमदार आहेत, नेते आहेत भाजपचे, ते इथं एका संस्थेचा ताबा घेण्याचा प्रयत्न करतात. मग या सगळ्या संस्था या जमिनीपासून वरती आणण्यासाठी अनेक लोकांनी त्याग केले, पण भाजपच्या लातूरच्या एका आमदाराला इथं संस्था घ्यायची घाई झाली आणि ती ताब्यात घेण्याचा प्रयत्न तिथं केला करतोय. जसं साताऱ्यामध्ये भाजपचाच आमदार आणि मंत्री आत्ता आहे, एका संस्थेचा ताबा त्यांनी घेतला, त्यामुळे ताबाखोरी मोठ्या प्रमाणात या भागामध्ये चालली असं आपल्याला दिसतंय.